डांग जिल्ह्यात ऑर्गॅनिक शेती जाहीर करताच मनरेगा योजनेमध्येही तसाच ऑर्गॅनिक भ्रष्टाचार सुरू असल्याचे स्पष्ट होत आहे. डांग जिल्ह्यातील आहवा तालुक्यातील बोरखल ग्रुप ग्रामपंचायतच्या उंबरपाडा गावात मनरेगा योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या दगडी बांधाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचे समोर आले आहे. या भ्रष्टाचारात तलाठी कम सेक्रेटरी, GRS engineer यांचा सहभाग असल्याचे बोलले जात आहे. या अहवालानंतर अधिकारी कारवाई करतील का की आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी टक्केवारीत भागीदार बनून बसतील, असा प्रश्न लोकांना पडला आहे. अहवालानुसार उमरपाडा गावात मनरेगा अंतर्गत दगडी बांधकामाचे काम सुरू होते. मात्र स्थानिक लोकांनी या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चा सुरू केल्या आहेत. कामामध्ये अनेक गैरप्रकार झाले असल्याचे बोलले जात आहे. आता या कामामध्ये सुधारणा होईल का की फक्त जॉब कार्ड धारकांची उपस्थिती दाखवून काम पूर्ण झाल्याचे भासवले जाईल? या प्रकरणी आहवा तालुका विकास अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचून कामामध्ये सुधारणा करतील अशी लोकांची मागणी आहे. तसेच भ्रष्टाचार करणाऱ्या विरुद्ध सखोल चौकशी करून कठोर कारवाई झाली तर इतर कामामध्येही सुधारणा होईल अशी लोकांना आशा आहे. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.